दुचाकी चोरट्यांचा पर्दाफाश करत दोन सराईत आरोपी गजाआड करत तीन लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुचाकी चोरीच्या वाढत्या घटनांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी मोठी कारवाई सुरू केली. गुन्हेशोध पथकाने दोन सराईत चोरट्यांना ताब्यात घेत आठ मोटरसायकलींसह अंदाजे तीन लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. अटक केलेले आरोपी नाशिकसह इतर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतून वाहन चोरी करत असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. लेखानगर सिडको येथील लक्ष्मण दांडेकर यांची होंडा पॅशन प्रो दुचाकी नाशिक रोड बस स्थानकाजवळून चोरीला गेल्याची फिर्याद दाखल होती. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली या चोरीचा तपास सुरू झाला. सीसीटीव्ही फुटेज आणि गुप्त बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार शिंदेगाव टोलनाका परिसरात चोरीची दुचाकी विक्रीसाठी आणल्याची माहिती पोलिसांना मिळताच विशाल कुवर, समाधान वाजे, अजय देशमुख यांनी सापळा रचून प्रकाश गोपीनाथ गोंडके याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून पाच चोरीच्या दुचाकी जप्त करण्यात आल्या असून यापूर्वीही तीन गुन्ह्यांमध्ये तो आरोपी असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. दुसऱ्या घटनेत शिवशक्ती नगर येथून चोरीला गेलेल्या होंडा मोपेड प्रकरणी तपास करताना सिन्नर फाटा परिसरातून तुषार बारकू गोरडे याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून दोन पल्सर मोटरसायकली तसेच एक दुचाकी जप्त करण्यात आली. आरोपी विरुद्ध यापूर्वी बारा गुन्हे चोरी, जबरी चोरी व गंभीर स्वरूपाचे दाखल असल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली. नाशिकसह इतर भागातही चोऱ्यांची कबुली अटक आरोपींनी दिली. नाशिक रोड, शहापूर, भिवंडी, खडकपाडा, टिटवाळा आदी भागात वाहन चोरी केल्याची कबुलीही आरोपींनी दिली आहे. या तपासात आणखीही गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवली जाते. पोलिसांची कौतुकास्पद कारवाई. या कारवाईमध्ये पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, संदीप पवार, अविनाश देवरे, विजय टेमगर, विशाल पाटील, विष्णू गोसावी, अजय देशमुख, विशाल कुवर, समाधान वाजे, नितीन भामरे, नाना पानसरे, प्रशांत नागरे, अरुण गाडेकर, महेंद्र जाधव, सागर आटणे, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी महत्त्वपूर्ण सहभाग नोंदवलाय. Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, नाशिक रोड.